नामदार महेशदादा शिंदे विचार मंचतर्फे आयोजित खेळ पैठणीच्या कार्यक्रमास हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मोठ्या उत्साहात खेळ पैठणीचा कार्यक्रम पडला पार. नामदार महेशदादा शिंदे, डॉक्टर सुप्रियाताई महेश शिंदे व डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे यांनी उपस्थित महिलांना केले मार्गदर्शन. संपूर्ण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात नामदार महेशदादा शिंदे विचार मंचतर्फे लाडक्या बहिणींच्या सन्मानात खेळ पैठणीचा अर्थात होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार कोरेगाव शहरातही कोरेगाव नगर पंचायत, कोरेगाव विकास आघाडी, भाजपा महिला मोर्चा, शिवसेना महिला आघाडी यांच्यातर्फे खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे जितराज मंगल कार्यालयात आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमास हजारो महिलांनी एकच गर्दी केली होती. यावेळी नामदार महेशदादा शिंदे, डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे व डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे यांनी उपस्थित महिलांना राज्य व केंद्र सरकार राबवित असलेल्या महिलांसाठीच्या कल्याणकारी योजनांची माहिती दिली. त्याचबरोबर अनेक महिलांनी नामदार महेशदादा शिंदे यांना राखी बांधून एक प्रकारे रक्षाबंधन सण साजरा केला व लाडकी बहीण योजनेचे चालू केल्यामुळे राज्य सरकार व नामदार महेशदादा शिंदे यांचे शेकडो महिलांनी आभार मानले. कार्यक्रमास कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांचे विशेष सहकार्य लाभले. शेकडो महिलांनी अत्यंत उत्साहात मनमुरादपणे विविध खेळ खेळण्याचा आनंद लुटला. पैठणीच्या मानकरी सुषमा फडतरे ह्या ठरल्या, तर इतर दहा विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू विविध मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे भाजप नेत्या डॉक्टर संगीता सावंत, सायली भंडारे, भाजपा महिला मोर्चा तालुकाध्यक्षा उज्ज्वला बर्गे, शिवसेना महिला आघाडी शहराध्यक्षा उल्का मालुसरे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, श्यामल शिंदे, पल्लवी शिंदे, नगरसेविका संजीवनी बर्गे, वनमाला बर्गे, स्नेहल आवटे, संगीता ओसवाल, शीतल बर्गे, भाजप पदाधिकारी आरती माने, जयश्री सावंत, सुवर्णा फडतरे, धनश्री बर्गे, मीना बर्गे, नलिनी बर्गे, वैशाली गायकवाड, कल्याणी बर्गे, संजना दुटाळ, सुषमा चव्हाण आदींनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे. तुम्ही लक्ष ठेवा. अजून पुढे या. कुठे गेली? मी बोलवलं ना तुमच्या बरोबर माणसं. तुमचे किती? सात. तुमचे किती?
अकरा.
तेरा. विनर विनर या आहेत, पण त्यांचे तेरा कुठे चालले तुम्ही? ओके, पुढे या. मला मगाशी.
वाटलेलंच ह्या विनर होणार आहेत.
बायको आई एक झाली तरी सुद्धा आवरणं कठीण होतं. आईचं आश्चर्य आहे बाबा एवढं.
गोल नाही फिरायचं, खाली ठेवायचे एकमेकाची. थोडा थोडा बघू विनर कोण कोणते आपल्याला. शेवटचा जो स्पर्धक राहील तो विनर असेल या गेमचा. थोडा तरी उशीर करताय. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात. पिंकवाल्या ताई, तुमचं लक्ष नाही इकडे, त्या त्या उशीर करतायत. हा हा नाही, तुम्ही बघायचंय. चलो थोडा संगीत फुटण्यासाठी पटकन पटकन थोडा.